मध्ये करण्यात आली होती. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष श्रीमती रुपाली चाकणकर या आहेत. राज्य आयोगाचे मुख्य कामकाज. नंबर एक, महिलांच्या हक्कांचे रक्षण. महिलांवरील अन्याय, अत्याचार, भेदभाव, लैंगिक छळ याविरुद्ध आयोगात तक्रार करता येते. आयोग त्यावर योग्य ती कारवाई करतो. नंबर दोन, तक्रारींचे निवारण. महिलांकडून आलेल्या तक्रारींची चौकशी करणे, संबंधित पोलीस, प्रशासन किंवा संस्थांना सूचना देणे आणि न्याय मिळवून देण्याचे काम करणे. नंबर तीन, शासनाला सल्ला देणे. महिलांशी संबंधित कायदे, धोरणे व योजनांबाबत राज्य सरकारला सूचना व शिफारसी देणे. नंबर चार, जागृती व जनसंपर्क. महिलांच्या हक्कांविषयी जनजागृती करणे, कार्यशाळा, सेमिनार, व्याख्याने आयोजित करणे. नंबर पाच, विविध प्रबोधन व धोरणांवर अभ्यास. महिलांसंबंधी असलेल्या किंवा नवीन लागू होणाऱ्या कायद्यांचा अभ्यास करणे आणि सुधारणा सुचवणे. नंबर सहा, सरकारी संस्था, अधिकाऱ्यांवर देखरेख. महिलांच्या कल्याणासाठी असलेल्या सरकारी योजनांची अंमलबजावणी योग्य प्रकारे होत आहे की नाही हे पाहणे. नंबर सात, विशेष प्रकरणांमध्ये हस्तक्षेप. गंभीर घटना जसे की बलात्कार, हुंडाबळी, कौटुंबिक हिंसाचार, मानवी तस्करी इत्यादी प्रकरणात हस्तक्षेप करून मदत करणे. आयोगाकडे कोण तक्रार करू शकतो? पीडित महिला स्वतः, तिच्या वतीने कोणीही सामाजिक कार्यकर्ता, नातेवाईक, एन जी ओ किंवा महिला संघटना. तक्रार करण्याचे मार्ग: लेखी अर्ज, फोन किंवा प्रत्यक्ष भेट, पंधरा बावन्न शून्य नऊ किंवा शून्य बावीस सव्वीस एकोणसाठ सत्तावीस शून्य सात. वरील संपर्क क्रमांक सकाळी दहा ते सायंकाळी सहा या कार्यालयीन वेळेत कार्यरत असतात. अत्यावश्यक आणि तातडीच्या मदतीसाठी एकशे बारा व एकशे एक्क्याऐंशी या महाराष्ट्र शासनाच्या चोवीस तास हेल्पलाईन क्रमांकावर देखील संपर्क साधू शकता. मुख्यालय महाराष्ट्र राज्य महिला आयोग, गृहनिर्माण भवन, पोटमाळा, वांद्रे पूर्व, मुंबई. याशिवाय महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा श्रीमती रुपाली चाकणकर यांच्या जनसुनावणी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यांमध्ये सुरू असतात. याबाबतची माहिती आपल्याला राज्य महिला आयोगाचे अधिकृत वेबसाईट व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे सहज मिळू शकेल व त्यानुसार या जनसुनावणी दरम्यान देखील आपण आपल्या तक्रारी नोंदवू शकता.
कार्यक्रमाच्या शेवटाकडे आपण आलो आहोत. महाराष्ट्र राज्य महिला आयोग, माननीय जिल्हाधिकारी कार्यालय पुणे, माननीय आयुक्त महिला व बालविकास विभाग पुणे, माननीय कामगार आयुक्त मुंबई, माननीय संचालक औद्योगिक सुरक्षा व आरोग्य विभाग मुंबई आणि A V K POSH advisory सर्व्हिसेसच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कामाच्या ठिकाणी महिलांवरील लैंगिक छळ प्रतिबंध, मनाई आणि निवारण अधिनियम दोन हजार तेरा अर्थात पॉश कायद्याविषयी जनजागृती कार्यशाळेसाठी ज्या सर्व लोकांनी इथे आम्हाला मदत केली सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कर्मचारी, इथे उपस्थित असलेले सर्व इंडस्ट्रीजचे कर्मचारी यांचे मी आभार मानते. कार्यक्रमाचा शेवट आपण एक प्रार्थना म्हणून करणार आहोत आणि यासाठी उपस्थित सर्वांना मी विनंती करते की त्यांनी जागेवरती उभे राहावे.